कर्तबगार आदरणीय अप्पा म्हेत्रेजी, नजीरजी आवटे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले अमृत चव्हाण साहेब, या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय उद्योगपती निखिलजी देशपांडे महाराज, या सगळ्यांचं मी इंडिया आघाडीच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय श्री इंदुमती अलगोंडा पाटील ताईंचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं देखील मी या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. कृपया करून इकडच्या बाजूला जे अध्यक्ष प्राध्यापक उमाशंकर हे देखील या ठिकाणी आहेत, त्यांचं देखील आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आता थोड्याच वेळामध्ये विनंती असेल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सौ इंदुमतीताई अलगोंडा पाटील यांना विनंती आहे की वरती यावं.
ए पकड़. आज जरा क्या नहीं देख गए फिर अवघड परसों भाग को गए आय क्लियर है जब तक. अरे चेक कर, देखा सरपंच साहब को अच्छा आड़ा करो, देखा नजीक जाऊ नका. मामा काय मामा?
या ठिकाणी विशेषतः करून आलेल्या सर्व
हो, ह्यालाच बोलायला लाव पहिला.
काँग्रेस पक्षाच्या मनोगत या ठिकाणी आलेल्या सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याचं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं
नजीक
आणि त्याचप्रमाणे कम्युनिस्ट पार्टीच्या पक्षाचं राष्ट्र पवार गटाच्या पक्ष सर्व कार्यकर्त्याचं विशेषतः करून मी या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करतो
होते नाही नको.
की माझे मित्र आणि सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सचिव माननीय श्रीयुत मोहम्मद शेख यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावा त्याला विनंती करतो.
ए जावे हॅलो नको
या ठिकाणी सर्वप्रथम आपण सर्व अशा कडाक्याच्या उन्हामध्ये 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी इंडिया आघाडीचे उमेदवार आमदार हॅट्रिक आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ या पदयात्रेत सामील होऊन आपण सर्व मंदिरमध्ये नारळ फोडून आज आता शेखा साहेब दर्ग्यासमोर उपस्थित आहात. या ठिकाणी माजी आमदार दिलीपराव माने साहेब, माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके साहेब, श्री शिवसेनेचे नेते अमर पाटीलजी हे काही क्षणातच या ठिकाणी उपस्थित होणार आहेत.
नीचे ले थोड़ा
तोपर्यंत आपण या ठिकाणी तुमच्याशी संवाद साधणार आहोत. ठिकाणी लोकसभेचा तिसऱ्या टप्प्याचा मतदान प्रचारार्थ आज शेवटचा दिवस आणि 5 वाजता हा दिवसाचा शेवट होणार आहे.
बाहर क्यों बाहर रख, मुझे बाद में मैं बोलतो सब
या ठिकाणी सांगायचं म्हणजे स्वातंत्र्यानंतर जेव्हा भारतामध्ये लोकशाही आली, या लोकशाहीनंतर आज हे एक ऐतिहासिक निवडणूक म्हणून सर्व देशातील नागरिक पाहत आहेत. आज आपण बघत आहोत की 2014 मध्ये जेव्हा या भारत देशामध्ये एक लाट आली होती, काँग्रेस पार्टीच्या काही नेत्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावून या भारतीय जनता पार्टीने त्यावेळी या देशातील समाज सुधारक त्यांना म्हणतो समाजसेवक अण्णा हजारे आणि रामदेव बाबा यांना पुढे करून लोकपाल बिल आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केले.
नीचे चढ़ क्या तो नहीं देखे करो नीचे रखे मोतीराम चव्हाण राम.
त्यावेळी आता भाजपमध्ये गेलेले अशोक चव्हाणजी आणि असे कितीतरी असंख्य नेते आहेत जे काँग्रेसच्या नेत्यावर त्या भ्रष्टाचाराच्या आरोपावर त्यांनी या लोकांच्या मनामध्ये एक वेगळं वातावरण तयार केलं आणि त्यावेळी सांगितलं स्विस बँकेमध्ये काळा पैसा आहे, ते आम्ही आणून तुम्हाला 15 लाख रुपये प्रत्येक खात्यावर जमा करू.
ए अरे तोंड दिसत नाही तोंड मग तेच ठेवा, मामा तर दिसतच नाही तर
मित्रांनो, या भावनिक अशा आपल्या देशातील जनतेचं ह्यांनी भावनेशी खेळ खेळून या मोदी सरकारनं कसा तसा करून जातीवादाचा राज करून सत्तेवर आले.
शेअर करतो.
त्यांनी म्हणत होते मला 60 महिने द्या, काँग्रेसला 60 वर्ष दिलेत आपण. मित्रांनो, 60 महिने तरी दिलेत, 60 महिन्यामध्ये यांनी जे वादे केले होते ते वादे पूर्ण केले नाही. पुन्हा 60 महिने यांना पुन्हा परत दिले, तरी त्यांचं पूर्ण काय आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो, ज्या ठिकाणी ते जातात त्या ठिकाणी फक्त ते हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून राजकारण करतात. आज या ठिकाणी म्हणायचंय मला, आपला देश हा विविध परंपरेनं, आपला देश हा विविध जाती व्यवस्थेनं, परंपरा विविधतेनं, एकतेनं नटलेला देश आहे.
एक होऊ दे की, एक होऊ दे. उधर
अशी घालून बोलणार आहे.
या देशामध्ये आपल्या जगामध्ये एकमेव असा देश आहे. या राहत आहेत, एक करताना आपण पाहत आहोत. या भारत देश हा खेड्यांचा देश आहे म्हणून महात्मा गांधी म्हणत होते आणि खेड्यामध्ये आजही प्रेम, आपुलकी, बंधुता, एकता अबाधित आहे. हिंदू असो मुस्लिम असो, एकमेकाच्या सुखादुखामध्ये जाऊन आपले बांधव हा जीवन जगत असताना या ठिकाणी आपले पंतप्रधान असो, भारतीय जनता पार्टी यांचा विचारच मूळतः जातीवादी विचार, एका समाजामध्ये द्वेष पसरून दुसऱ्या समाजाला आपण कसा आकर्षित करून मतदान घ्यायचं एवढा ते यांच्या डोक्यामध्ये असतो. यांचा मुद्दा विकासाचा नसतो. आता 2 वेळा खासदार भारतीय जनता पार्टीने आपण सगळ्यांनी निवडून दिलं. एक आशा होती लोकांना, खरंच की काय काँग्रेसने भ्रष्टाचार केला असेल म्हणून आपण काय केलं त्यावेळी या सत्ताधाऱ्यांना सत्ता दिली आणि त्यांनी काय केले, या काँग्रेस 60 वर्षामध्ये काय केलं तेवढं ह्यांनी घोटाळे करून ठेवले. 10,000 इलेक्ट्रिक बॉन्डच्या माध्यमातून ह्यांनी 10,000 कोटीच्या वर ह्यांनी पैसे जमा करण्याचं काम केलं. मित्रांनो, आज सांगायचं हेतू एवढाच आहे की या देशाची इलेक्शन म्हणतात एकीकडं, पण ह्यांची बोली भाषा गरीबातील एखाद्या कार्यकर्त्यासारखी असते. आज लोकसभेचा उमेदवार कसा असावा तर ते प्रणितीताई शिंदे सारखा असावा. त्यांनी 3 वेळा या ठिकाणी शहर मध्यमधून आमदारकी लढून लोकांचे काम करून लोकांचा विश्वास प्राप्त करण्याचं काम केलं. आज आपण बघतो यामुळे 2 खासदारांना संधी देण्यात आली. अगोदर शरद बनसोडे साहेबांना दिलं, नंतर महाराजांना दिलं, आता तिसऱ्या वेळी तिसरा उमेदवार. म्हणजे यांचे खासदार निष्क्रिय असल्यामुळे यांना वेळोवेळी बदलावं लागलं. आता अजून यांना एक विचार आहे, सिद्धेश्वर सहकारी कारखान्याचे चेअरमन काडादी साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
या ठिकाणी आगतम स्वागतम सुस्वागतम सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री धर्मराजे कराडे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. माननीय नगरसेवक आदरणीय सिद्धारामजी चाकोते साहेबांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील मी या ठिकाणी सहर्ष सहर्ष मी विनंती असेल विधानसभा जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय श्री.